जय महाराष्ट्र. अगदी छोट्याशा नोटीसवर आपण सर्वजण इथे आलात, त्याबद्दल सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकारांचं मनपूर्वक आभार. आजची ही प्रेस कॉन्फरन्स विशेषतः एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये येत आहेत आणि मतदारांनी संपूर्ण राज्यातील महायुतीला प्रचंड बहुमताने निवडून दिलं आहे. विशेषतः लाडक्या बहिणींनी खूप मोठी किमया केली आहे आणि म्हणून या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठी, त्यांच्याशी संवाद करण्यासाठी राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे सासवडला येत आहेत. याच दिवशी काही घोषणा देखील ते करतील. हवेलीच्या संदर्भातल्या काही विशेष कार्यक्रम, विशेष प्रकल्प या बाबतीमध्ये, त्याचप्रमाणे पुरंदरमधील रखडलेले प्रकल्प आणि काही नवीन प्रकल्प या बाबतीत देखील लोकांशी ते संवाद करतील. त्यामुळे उत्स्फूर्तपणे आपल्या माध्यमातून मी पुरंदर हवेलीच्या जनतेला, विशेषतः लाडक्या बहिणींना आव्हा आव्हान करतो की आपण आपले हे मोठे भाऊ, आपले लाडके भाऊ भेटण्यासाठी इथे एकनाथराव शिंदे येत आहेत, पण मोठ्या संख्येने आपण यावं. कुठच्याही प्रकारची हेळसांड होणार नाही महिलांची, याची काळजी संपूर्ण कार्यकर्ते आणि मी स्वतः घेणार आहे. त्यामुळे राजकीय म्हणण्यापेक्षा वैयक्तिक हार्ट टू हार्ट टच ज्याला म्हणतात अशा प्रकारचा हा कौटुंबिक मेळावा होणार आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी यावं, तरुणांनी यावं, अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या माध्यमातून करतो. आजच्या प्रेस कॉन्फरन्समधला आणखी एक महत्त्वाचा विषय आहे. गावागावामध्ये आपण पाहिलं असेल की आज तरुणांची लग्न होणं खूप मुश्किल झालेलं आहे आणि म्हणून एप्रिल मेच्या दरम्यान लग्न सोहळा, सामुदायिक विवाह सोहळा जो नेहमी होत असतो विजय शिवतारे मंत्रिमंडळाचा, तो यावर्षी मोठ्या प्रमाणात मी करणार आहे. आणि म्हणजे कोणाला त्या खर्चिक बाब होऊ नये आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी कम्युनिकेशन गॅप होतो आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी मुलगी अठ्ठावीस वर्षाची आहे, चांगली मुलगी आहे, पण तिला चांगला मुलगा मिळत नाही आणि म्हणून पुरंदर तालुक्यापुरते मर्यादित अशा प्रकारचे वधूवर सूचक मेळावे करावे, जेणेकरून पालकांचं काय, एखादी मुलगी खूप सुंदर आहे, चांगली आहे, शिकलेली आहे, पण गरीब घरची आहे, तर तिच्या घरचे लोक थोडेसे एखाद्या चांगल्या मुलाला मागणी करण्यासाठी धजावत नसतात. एक माध्यम विजय शिवतारे प्रतिष्ठानच्या माध्यमातून असं करणे की ज्याच्या माध्यमातून पालकत्व आपण घेणे आणि त्या मुलामुलींचे विवाह देखील एकत्रित करून मेळावे घेऊन करणे अशा प्रकारची योजना मेळाव्याच्या अगोदर दो कमीत कमी दोन अशा प्रकारचे वधूवर सूचक मेळावे हे देखील सासवडला आम्ही घेणार आहोत आणि ज्याच्या माध्यमातून लोकांना त्याची मदत होईल. तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर एक आपल्याकडे पारवे करून एक हॉटेलियर होते आणि त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि आत्महत्या करत असताना एक तास अगोदर आत्महत्या मी काम कर का करतोय आणि किती पैसे मी व्याजाचे भरून सुद्धा माझ्यावर किती आज प्रेशर आहे अशा प्रकारचं संपूर्ण स्टेटमेंट देऊन ते विष प्राशन करतात. नशिबाने ते वाचले, पण त्यांनी एक एका विषयाला चांगल्या प्रकारचं तोंड फुटलं गेलं. पुरंदरमध्ये काही ठराविक लोकांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी सावकारकीचा मोठा धंदा केला जातो आणि त्याच्यामधून तुम्ही धंदा करा एक टक्के, दीड टक्के, दोन टक्के, पण वीस वीस तीस तीस टक्के अशा प्रकारचं व्याज लावून लोकांचे जे रक्त पिण्याचं काम होत होतं त्याला ती वाचा फुटले. बऱ्याच केसेस झालेल्या आहेत, अजून काही केसेस होत आहेत. त्याच्यामध्ये माझ्या लक्षात असं आलं आहे की बऱ्याच लोकांच्या जमिनी फिरवून घेतलेल्या आहेत की एक कोटी जमिनीची किंमत आहे, त्याने पन्नास लाख रुपये कर्ज घेतलेलं आहे, ते वीस टक्क्याने दहा टक्क्याने कर्ज आहे. एक कोटीची R R value, red reckoner value किती आहे तेवढे सगळे पैसे त्याला दिले. पन्नास लाख रुपये दुसऱ्या मित्राच्या नावावर ते परत घेतले गेले, पण दाखवताना ती पूर्ण जमिनीची व्हॅल्यू दाखवली आणि खरेदी खत केलेली आहे. अशा प्रकारच्या काही गोष्टी समोर येत आहेत. तर आता ती देखील मोहीम आम्ही सुरू केली आहे की कोण कोण सावकार मोठे आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. अशा सावकारांच्या नावावर, त्यांच्या कुटुंबांच्या नावावर असणाऱ्या जमिनी, या जमिनींचे सातबारे आणि फेरफार काढून संबंधित लोकांना बोलावून काही तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. मी आपल्या माध्यमातून आणखी एक आव्हान करतो की अशा प्रकारे ज्यांची ज्यांची फसवणूक झाली आहे, म्हणजे एक केस तर राणे जवळार्जुनची केस राणे नावाच्या ग्रस्ताची आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याने व्याज भरलं, मुद्दल भरलं आणि जमीन फिरवून देत नव्हते, जमीनसुद्धा खाऊन टाकली. तेव्हा त्याने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना ते लिहून ठेवलं की इतर कोणाशी होऊ नये, परंतु ती केस तत्कालीन जे काही लोक होते त्यांनी ती दाबून टाकली. अशा प्रकारची केस पुन्हा होऊ नये. मस्केची केस, आपला मस्कू मस्कू झेंडे मस्कू झेंडे सरपंच दिव्याची, ती केस देखील दाबली गेली होती. आणि म्हणून जनतेला पुरंदर तालुक्यातील सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांना आव्हान आहे, ज्यांची ज्यांची अशी पिळवणूक झाली त्या सगळ्यांनी माझ्याकडे या. इथे पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना थोडीशी भीती वाटते की पोलीसच त्यांना इन्फॉर्म करतील, मग अडचणी होतील.
त्यामुळे माझ्याकडे इथे अशा झालेल्या केसेस मिळाल्यानंतर त्याची पूर्ण चौकशी करून मग माझ्या माध्यमातून त्या पोलीस स्टेशनला दिल्या जातील. हा ड्राईव्हच घेतला गेला आहे. आणि गोरगरीब शेतकऱ्यांना हजो इतकी वर्ष पिळला आहे तुम्ही, एकदाची ती कर्जमुक्ती शेतकऱ्यांची झाली पाहिजे अशा प्रकारचं आहे. आणि कर्जमुक्तीबरोबर सावकारसुद्धा अशा प्रकारे पैसे कमवून जे झाले त्यांचे पैसे डुबले पाहिजेत, जेणेकरून ते परत दहा वीस टक्क्याने देताना आले पाहिजेत कोणाला. आणि म्हणून ही गोष्ट करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या दारात कोणाच्या जावं लागलं नाही पाहिजे याच्यासाठी काही व्यूहरचना आम्ही केली आहे. आणि काही बँका, काही पतपेढ्या सासवडमध्ये मुद्दाम आपण आणखी त्यांना इन्व्हिटेशन केलेलं आहे. बहुतेक एवढ्या पंधरा दिवसामध्ये एक मोठी कोऑपरेटिव्ह बँक देखील इथे ओपन होईल, जेणेकरून लोकांना त्याच्यातून फायदे होतील. तिसरा महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते पाण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय जाहीर करतील त्या दिवशी. ऑर्डर्स आपल्या झालेल्या आहेत. सासवड आणि जेजुरी या दोन्ही पाणीपुरवठा, एकशे त्रेचाळीस कोटीची सासवडची पाणीपुरवठा योजना आणि त्याचबरोबरीने अठ्ठ्याहत्तर कोटीची जेजुरीची पाणीपुरवठा योजना या देखील त्या दिवशी ते जाहीर करतील. प्रोसेस संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. सासवडची गटर योजना जी होती त्या काळातली, परंतु ती सगळी रखडलेली आहे. तिला नवीन लागणारे पैसे ते मुख्यमंत्री महोदयांना काल मी पत्र दिले आहेत. कदाचित ते त्या दिवशी ही गटर योजना कोणी काय केलं, कोणी फ्रॉड झाला, कोणी काय केलं, कॉन्ट्रॅक्टरने काय केलं याच्यामध्ये न जाता जी झालेली आहे ती पुढे पूर्ण करून लोकांना कसा रिलीफ देता येईल या बाबतीमध्ये सुद्धा जी पत्र दिलेली आहेत त्याच्यावर सुद्धा त्या सभेमध्ये ते जाहीर करतील. जेजुरीचा जो आराखडा आहे तीनशे शेहेचाळीस कोटीचं, त्यातले एकशे नऊ कोटी पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला मिळाले आहेत, कामं जोरात सुरू आहेत. पुढच्या वर्षा आर्थिक वर्षासाठी या अर्थसंकल्पामध्ये जेजुरी विकास आराखड्यासाठी शंभर कोटीची तरतूद करावी असं पत्र मी तिघांना दिलं आहे. मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांना दिले आहे, एकनाथराव शिंदेंना दिलं आणि अजितदादांना सुद्धा दिले. तर ते तो देखील महत्त्वाचा निर्णय त्या दिवशी ते सांगतील. खाली आणखी एक महत्त्वाची गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे थेऊर फाट्यावरून वडकीमध्ये येणारा रस्ता जो आहे, दोन नॅशनल हायवेला जोडणारा, सोलापूर नॅशनल हायवे आणि आपला नऊशे पासष्ट पालखी मार्ग नॅशनल हायवे या जोडणारा अतिशय महत्त्वाचा असा रस्ता आहे, ज्याचं लँड ॲक्विशन भूसंपादन झालेलं आहे.
शंभर टक्के पैसे दिले गेले, एक दोन केसेस आहे पण त्याच्यावर काहीच फरक पडणार नाही. तर त्या बाबतीत देखील काल मी पत्र मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना M S R D C आणि या सगळ्यांना दिलेलं आहे. त्याचीसुद्धा कदाचित घोषणा त्या दिवशी होईल की त्या रोडमुळे प्रचंड मोठा फायदा आम्हाला सोलापूर रोडवरून पूर्ण फिरून जे यावं लागते तर त्या वडकीच्या त्या भागातली सगळी मंडळी ही डायरेक्ट वडकीमध्ये निघून वर येऊ शकतात, बारामतीला जाऊ शकतात. त्यामुळे त्या रोडच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चितपणे ते बोललं जाईल. आणि म्हणून जे जे काही नवीन प्रकल्प आता सगळेच मी आत्ताच सांगणं योग्य नाही, त्याच्या बाबतीमध्ये मग ते विमानतळ असेल, गुंजवणी असेल, तुमचे I T park असतील, याच्या बाबतीमध्ये झालेल्या पुढच्या प्रक्रिया या बाबतीत देखील ते माहिती देतील. आणि या सर्व आमच्या मतदारांचा आभार मानत असताना त्यांच्यासाठी कार्यक्षमतेने आम्ही काय करतोय हा संवाद देखील होईल. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही सभा होईल. सभेला आम्ही मुद्दाम निमंत्रित म्हणून शिवसेनेचे खासदार, आमदार एकच येतात तर श शरद सोनवणे, पण सर्व पदाधिकारी, जिल्हाप्रमुख यांना देखील इथे निमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे एक चांगल्या प्रकारची पुणे जिल्ह्यातली शिवसेनेची ही पश्चिम महाराष्ट्रातली पहिली आभार यात्रा होईल. आपण सर्वांनी त्या त्या त्यासुद्धा कार्यक्रमासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बापू, काल तुम्ही अजितदादांना भेटलाय, अं, काय भेटीचं कारण होतं? राजकीय होतं का?
नाही, अजिबात नाही. अजितदादा हे आपले पालकमंत्री आहेत, आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आणि शेवटी इलेक्शनचा पिरियड असतो तो दोन तीन महिन्याचा, नंतर एकत्रितपणे कामच करायचं असते लोकांच्या हितासाठी. आणि म्हणून काल मुद्दाम संध्याकाळी त्यांच्या देवगिरी या निवासस्थानी माझी त्यांची बैठक झाली, वीस पंचवीस मिनिट चर्चा झाली ह्या सगळ्याच विषयांवर वेगवेगळ्या. आणि जसं की नीरा नदीतलं पाणी करा नदीमध्ये टाकणे, उपलब्ध असणारी पडून असणारी मशिनरी वापरून हा प्रकल्प कसा करता येईल जेणेकरून बारामतीची एकोणतीस गावं आणि पुरंदरची नाझरेमध्ये नाझऱ्यात फक्त एकदा पाणी येते वर्ष दहा वर्षात, तर ते नऊ वर्ष ते लोकसुद्धा वंचित राहतात कमांड एरियामध्ये. तर या सर्व लोकांना नाझऱ्याच्या कमांडमधली सगळी गावं आणि वरची पाच गावं आणि बारामतीची एकोणतीस गावं अशी मिळून ती जी नदीजोड प्रकल्प जो आहे छोटासा दोन तीनशे कोटीत होणारा आणि वर्ष दोन वर्षात होणारा, कारण सगळं रेडी आहे, स्टॉक रेडी आहे, नाझरा धरण रेडी आहे, अनेक पाझर तलाव आपल्याकडे तयार आहेत. निरेमधून निरेमधून उचललेले पाणी करेत टाकल्यानंतर मोरगावने बारामतीपर्यंत अनेक कोल्हापूर पद्धतीचे बंधारे तयार आहेत, त्यांची डागडुजी केली आणि अख्खी करा नदी जरी भरून ठेवली तरी हजारो विहिरी चार्ज होतील आणि दुष्काळी भागातील लोकांना त्याचा प्रचंड फायदा होणार आहे. विशेषतः या बाबतीमध्ये त्यांच्याशी मी चर्चा केली, अनेक विषयांनी बाकीच्याही गोष्टींवर चर्चा केली. खूप सौहार्दपूर्ण अशा वातावरणामध्ये शेवटी अजितदादासुद्धा कामाच्या बाबतीतला तगडा माणूस आहे, चांगलं पॉझिटिव्ह काम घेऊन गेलं तर काम करणारा माणूस आहे आणि म्हणून निश्चितपणे चांगली अशी स ही मतदारसंघ पुणे जिल्हा या संदर्भातलीच ती चर्चा झाली.